नाशिक जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटनेच्या वार्षिक मेळाव्याचे हॉटेल मध्ये आयोजन करण्यात आले होते कारकॉन फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष प्रसन्न पटवर्धन कोषाध्यक्ष हर्ष कोटक परिवहन खात्याचे सचिन बोधले प्रादेशिक परिवहन अधिकारी प्रदीप शिंदे महेश देशमुख ट्रान्सपोर्ट संघटनेचे राजेंद्र फड सचिन चौधरी आयशर मोटर्सचे श्री आपटे त्याप्रमाणे नाशिक जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटनेचे अध्यक्ष किशोर लोखंडे प्रदेश उपाध्यक्ष योगेश दुसाने सेक्रेटरी अजय खर्रा आदी उपस्थित होते प्रारंभी दीप प्रज्वलन झाल्यानंतर आयोजकांच्या वतीने पाहुण्याचा सत्कार करण्यात आला वाहतूक व्यवसायातील प्रगती आणि सहकार्यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असून भविष्यात व्यवसाय वृद्धी होण्यासाठी करावयाच्या उपाययोजना यावर मेळाव्यात साधक बाधक चर्चा करण्यात आली प्रवासी टॅक्सी आणि बसेस चालकांच्या प्रश्नावर मान्यवरांनी संवाद साधला इलेक्ट्रिक आणि एन जीवर वर चालणारी वाहने बाजारात येत असताना नव्या तंत्रज्ञानाशी मेतेजुळते घेत व्यवसाय कसा वाढीस लागेल यावर पाहून यांनी विचार मांडले देशभरात साडेबत्तीस करोड लोक खाजगी वाहनांनी प्रवास करतात महाराष्ट्र वगळता प्रत्येक राज्यात या वाहनांना येथील सरकारने पार्किंग व्यवस्था दिली आहे यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करण्याची ग्वाही प्रसन्न पटवर्धन यांनी दिली मी प्रसन्न पटवधर बस अँड कार ऑपरेटर्स कन्फेडरेशन ऑफ इंडियाचा प्रेसिडेंट आज इथे नाशिक जिल्हा संघटनेने एक प्रोग्राम घेतला होता की ज्याच्यासाठी मोठ्या संख्येने लोकांची उपलब्धी होती आणि त्याच्यासाठी मला इथं आमंत्रित केलेलं होतं लोकांना संबोधित करण्यासाठी बघून मला अतिशय आनंद झाला माझ्या माहितीप्रमाणे साधारण तीनशे ते चारशे लोक तरी इथे आत्ता आले आहेत आणि वेगवेगळ्या विभागातून आलेले आहेत विभागातल्या वेगवेगळ्या लोकांच्या पदाधिकाऱ्यांची सुद्धा नेमणूक इथे झाली आणि पुढे कसं काम करायची ठरवण्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला होता आपल्या स्वतःच्या लोकांचं बोलन करणं आणि आपल्या ज्या काय अडचणी असतील ते योग्य पद्धतीने सरकारसमोर सा मांडणे हा या मीटिंगचा मुख्य उद्देश होता मला वाटतं तो मुख्य उद्देश असं खोलवेल अशी आशा व्यक्त करतो अध्यक्ष किशोर लोखंडे योगेश दुसाने आदींनी चर्चेचा तपशील विषय केला आम्ही नाशिक जिल्हा कॉर्थी तुमच्या संघटनेचा अध्यक्ष किशोर लोखंडे आजचे आम्ही वार्षिक स्नेहसंमेलन आमच्या संघटनेने आज एस एसच्या हॉटेलमध्ये ठेवलं होतं त्यासाठी आम्ही आमचे गोपीचे अध्यक्ष प्रशांत पटवर्धन नंतर ब गोपीचे आरस जी कोटक सर्व आणि नाशिक प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे साहेब यांना आमंत्रण केलं होतं तरी ते ह्या आमच्या कार्यक्रमात आले आणि त्यांना भरपूर आम्हाला सहकारी केलं त्यांच्या ज्या भावना आहेत त्यांच्या जी प्रतिक्रिया आहे ती प्रतिक्रिया आमच्या सभासदांसोबत सो समोर त्यांना प आम्हाला द्यायची होती आणि सांगायची होती आज जे काही नवी नवीन नवीन बदल होत आहेत काही इलेक्ट्रिक ये गाड्या का येत आहेत काही अजून गॅसच्या गाड्या येत आहेत अजून नवीन नवीन ज्या काही टेक्नॉलॉजी येत आहे ते त्यांनी सर्व त्याची माहिती आमचे सर्व जे आहेत वरिष्ठ त्यांनी आमच्या सभासदांना दिलेली आहे धन्यवाद जिल्हा प्रवासी वाहतूकदार संघटना आहे की आम्ही बेसिकली जे टुरिस्ट टॅक्सी आणि बस या संदर्भात आम्ही हे सगळं काम करतो आणि या सगळ्यांचं योग्य मार्गदर्शन मिळावं म्हणून आम्ही आज आमचे योपीचे जे नॅशनल हेड आहे श्री प्रसन्न पटवर्धन त्यांना बोलवलेलं होतं आणि हर्ष पटक साहेब होते त्यांना बोलवलं होतं आणि आर टी ओ साहेब होते या यांना बोलवलेलं होतं की या तिघांच्या मार्गदर्शनामुळे गाडीचे ओनर किंवा जे गाडी चालवतात त्यांना व्यवस्थित सगळ्या नियमांचं मार्गदर्शन व्हावं आणि आपला उद्दिष्ट काय आहे आणि आपण आपला व्यवसाय कसा वृद्धिंगत करावा याच्याबद्दलचं मार्गदर्शन त्यांनी के ना था। ना था। या मेळाव्यास खदार अरुण शिंदे योगेश चांगले योगेश निकम नरेंद्र श्रीवास्तव विजय भोर विजय गायकवाड पप्पू गाजरे प्रवीण कुमावत राकेश शिरोडे राहुल पारेख महेश चव्हाण गोकुळ कोंबडे साहेबराव आव्हाड धर्मा जाधव मनोज पंजावी अफजल शेख कैलास जोंधे शिवा लहाणे सागर नागरे रोहन केदार सदस्य उपस्थित होते よし。